दुधगावमध्ये वारणा नदीपात्रात मगरीसह हजारो माशांचा मृत्यू, मळी मिश्रित पाण्यामुळे शिगाव, खोची, कवठेपिरान गावांचे आरोग्य धोक्यात. SANGLIच्या मिरज तालुक्यातील दुधगाव येथे वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे. त्यामुळे हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. नदीची पाणी पातळी वाढताच मळी मिश्रित पाणी त्यामध्ये सोडल्याने पाणी दूषित झालेलं आहे. नदीकाठावर सर्वत्र फेस जमा झालेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून मृत मासे दिसत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे. मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी दूषित झाल्याने प्राणवायूचे प्रमाण कमी होऊन मासे मृत्युमुखी पडत आहेत. दूषित पाण्यामुळे शिगाव, खोची, दुधगाव, कवठेपिरान आदी अनेक गावातील लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दरवर्षी वारणा नदीला पहिलं पाणी आलं की मळी मिश्रित पाणी नदीत सोडलं जातं. शनिवारी पुन्हा पाणी सोडल्याने दुधगावजवळ मृत माशांचा खच पडल्याचं निदर्शनास आलेलं आहे. यामुळे प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा गांभीर्यानं पुढे आलेला आहे. पाणी दूषित करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. वारणा नदीचे पाणी दूषित झाल्याने मगरीच्या पिल्लांचाही मृत्यू झालाय आणि रविवारी सकाळी मगरीचा मृतदेह नदीतून वाहत असल्याचं ग्रामस्थांना आढळलं. त्यांनी वनविभागाला याबाबत माहिती दिली. त्यानंतर सायंकाळपर्यंत मृत मगर नदीपात्रातच तरंगत होती. पाण्याला काळा रंग आला असून दुर्गंधीही पसरलेली आहे. दुधगाव येथे वारणा नदीचे पाणी दूषित झाल्याने मगरीच्या पिल्लांसह हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. वारणेला दूषित पाणी आलं असतानाही ग्रामपंचायत काही कारवाई करत नाही. गावातील सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन मळी मिश्रित पाणी नदीत सोडणाऱ्यांवर मोर्चा काढावा. मळी मिश्रित पाणी पुन्हा नदीपात्रात सोडलं जाऊच नाही यासाठी आक्रमक होणं गरजेचं आहे. तर नदीचं पाणी दूषित झाल्याने गावाचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी शिल्लक पाणी पुरवून वापरावं, तसेच ते उकळून आणि शुद्ध करून प्यावं असं आवाहन करण्यात येत आहे.
दुधगावच्या वारणा नदीच्या पात्रामध्ये मळी मिश्रित पाणी आल्यामुळे नदीमध्ये माशांचा मोठ्या प्रमाणात मृत्यू झालेला आहे. तसेच या मळी मिश्रित पाण्यामुळे मगरीच्या लहान पिलाला देखील जीव गमवावा लागला आहे. तरी मृत मासे न्यायला मासेमारींची गर्दी झालेली आहे. यावर शासनाने लवकरात लवकर उपाययोजना करून मळी मिश्रित पाणी सोडलेल्या कारखान्यावर कारवाई करावी, अन्यथा दुधगावसह मिरज पश्चिम भागातील 8 गावांनी ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.